बिस्किट देऊ बिस्किट देऊ देऊ आणू का पाहिजे का तुला काय नको खाऊ देऊ तुला काय देऊ दमलास दमलास तू
बाबा कुठे आहे? अरे परसू कुठे परसू? कुठे आहे? का- काका कुठे आहे, काका?
काल्या आई कुठे आहे तुझी? शाळेत गेली? तुझी आई शाळेत पण जाते?
आवाज द्या ना त्याला खोकला झालाय काल्याला काळ्या खाऊ खातो का खाऊ हो देऊ खाऊ देऊ तुला काय देऊ बिस्किट देऊ बिस्किट देऊ देऊ आणू का पाहिजे का तुला काय नको?